जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथे ASC कॉलेजजवळ बालाजी बेकरी शेजारी प्रार्थना होम अप्लायन्सेस या दुकानात घरगुती आटा चक्की, RO water purifier, gas geyser, electrical geyser, kitchen चिमणी, मिक्सर गॅस, शेगडी यांच्या खरेदीसाठी प्रार्थना होम अप्लायन्सेस चेंजमध्ये यावंच लागतं. दुकानाचे मालक दत्तात्रय ठिगळे व मुलगा गिरीश दत्तात्रय ठिगळे हे गेली 16 वर्ष हा व्यवसाय करतात. त्यांनी या ठिकाणी आपल्या हसतमुख आणि गोड स्वभावाने लोकांची मनं जिंकली. आपला व्यवसाय चांगला वाढवला आहे. येथे विक्रीनंतरचे पण सेवा दिली जाते, त्यामुळे या दुकानात नेहमीच गर्दी दिसून येते. सर्व वस्तू सुरक्षित व चांगल्या दर्जाच्या असतात. विक्री तर सगळे करतात, पण ग्राहकांचा विश्वास संपादन करून गिरायकांचं नवीन गिरायकाला घेऊन येणं हे कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव दुकान आहे. सत्यमुख परिवारातर्फे या दुकानाला व ठिगळे परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मंगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.